तुम्ही सर्वजण ज्या उद्देशानं आलात, ज्या भावनेतून आलात, ज्या अपेक्षेनं आलात, त्या अपेक्षा पूर्ण करण्याची ताकद भगवंताने मला देवो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या विषयाकडे वळतो. मी आकर्षणाचा सिद्धांत माणसाच्या आयुष्यात काम कसा करतो या विषयावर सविस्तर माहिती देतो. माहिती काळजीपूर्वक ऐकायची. रामेश्वर भाऊ ओके? माहिती काळजीपूर्वक ऐकायची. हे प्रशिक्षण फक्त भाषण कला एवढ्यापुरतं मर्यादित नाही. आयुष्यात प्रत्येक गोष्ट मिळवायची कशी, आकर्षणाचा नियम काम कसा करतो, त्याला काम करायला लावायचं कसं, जाणून बुजून त्यानं काम केलं पाहिजे, त्यासाठी काय करायचं. खरंच law of attraction आयुष्यात हवी ती गोष्ट मिळवून देतं का? मिळवून देत असेल तर त्याची योग्य पद्धत कोणती, याची संपूर्ण माहिती सुरुवातीला देणं गरजेचं आहे. आज फक्त law of attraction माहिती देतो. उद्या सकाळी जे राहणारे लोक आहेत त्यांच्यासाठी ते व्हिज्युलायझेशन करून घेऊ आपण. मेडिटेशन मेडिटेशनचा लॉ ऑफ आकर्षणाचा संबंध जोडून घेऊ. पण नेमकं law of attraction काय आहे, आकर्षणाचा सिद्धांत काय आहे हे समजून सांगू आणि मग त्या भाषणाकडे वळू. किती लोकांना माहिती आहे की law of attraction काय आहे? ऐकलंय कुणी? किती लोकांनी आकर्षणाचा सिद्धांत त्याची ओळख आहे माहिती आहे का? हे law of attraction म्हणजे आपण तिकडं आकर्षित होत असतो. आकर्षणाचा सिद्धांत जसं गुरुत्वाकर्षण आहे ना, गुरुत्वाकर्षणाचा नियम काय सांगतो? आकाशातली प्रत्येक वस्तू पृथ्वी खाली आकर्षित करून घेते. तो गुरुत्वाकर्षणाचा नियम आहे. त्याची ती गुरुत्व पावर आहे, ते आकर्षित करून घेते. तसं जसा हा गुरुत्वाकर्षणाचा एक नियम आहे, एक सिद्धांत आहे, तसाच आकर्षणाचा सुद्धा एक सिद्धांत आहे. गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत आणि आकर्षणाचा सिद्धांत गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत आपण लहानपणी शाळेत शिकलो, पण आकर्षणाचा सिद्धांत आपण शिकलो नाही. तुम्ही जगातले यशस्वी महापुरुष पहा, यशस्वी उद्योजक पहा, यशस्वी व्यक्ती पहा, मग ते उद्योजक असो असोत, सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणारी मंडळी असोत, त्यांना सगळ्यांना आकर्षणाचा सिद्धांत चांगला माहीत असतो. काय आकर्षणाचा सिद्धांत काय, कशाला म्हणायचं law of attraction? त्याला law of attraction म्हणतो. लॉ म्हणजे नियम, अट्रॅक्शन म्हणजे आकर्षण. law of attraction मराठीमध्ये आकर्षणाचा सिद्धांत आहे, नियम आहे. मग तो खरंच काम करतो का? तर हो, तो काम करतो, पण माहीत नाही आपल्याला काम करतो म्हणून. काम करतो म्हणजे काय काम करतो? तो नियम म्हणजे काय, आकर्षणाचा नियम म्हणजे काय, हेच ही संकल्पनाच आणखीन आपल्याला क्लिअर नाही. आकर्षणाचा नियम म्हणजे काय? तर आकर्षणाचा नियम म्हणजे ज्या ज्या गोष्टीचा आपण विचार करत असतो, जी गोष्ट आपण बोलत असतो, जी गोष्ट आपण ऐकत असतो, जी गोष्ट आपण मनात ठेवत असतो, ते सगळं आपल्या बाबतीत होत असतं. पुन्हा रिपीट करतो, <clears throat> नीट ऐका. नियम साधा सांगायला लागलो. आकर्षणाचा नियम म्हणजे काय, law of attraction म्हणजे काय, साधं सरळ सोपं सांगायला लागलो. जी गोष्ट आपण ऐकत असतो, जी गोष्ट आपण पाहत असतो, ज्या गोष्टीचा आपण विचार करत असतो, जी गोष्ट आपल्या मनात असते, त्या गोष्टी, त्या घटना आपल्या बाबतीत घडत असतात. जसा विचार आपण करतो तसं आपल्या बाबतीत व्हायला लागतं. जो विचार आपण करणार आहे तसं आपल्या बाबतीत घडणार आहे. मग तुम्ही कसाही विचार करा, वाईट विचार तुमच्या आयुष्याबद्दल येत असेल, तुमच्या आयुष्यात वाईट घडणार आहे. म्हणजे साधं गणित सांगू का, पैसेच नाही येत माझ्याकडं असं जर पुन्हा पुन्हा म्हणत असाल तर तुमच्याकडं पैसे येणारच नाहीत. मला भाषणच येत नाही, मला भाषण येतच नाही असा जर तुम्ही विचार करत असाल तर तुम्हाला भाषण येणार नाही. मला मान सन्मान देत नाहीत पाहिजे तसा लोक, असा जर विचार तुम्ही करत असाल तर लोक मान सन्मान देणार नाहीत. म्हणजे ज्या गोष्टीचा तुम्ही विचार करत असता, जी गोष्ट तुम्ही शब्दोच्चार करत असता, ज्या गोष्टी तुमच्या मनात असतात त्या गोष्टी तुमच्या बाबतीत घडत असतात.